आज माझ्यासोबत असा काय तो स्कॅम घडला तिथे तुम्हाला मी सांगेल. तर अथांगच्या स्कूलमध्ये ना आज त्याच्या हातावर आहे ना स्पायडरमॅनचं चित्र काढलं होतं टीचरने. तर ते चित्र इतकं छान होतं की त्याला ते बघून माझ्या हातावर पण काढायचं वाटलं. त्याच्यामुळे तो स्केच पेन घेऊन आहे ना माझ्या हातावर आहे ना ते स्पायडरमॅनचं चित्र काढत होता. आणि असं काय तो स्पायडरमॅन त्याने काढलाय. मला बोलवतं खूप छान आहे का मम्मा सांग. आणि त्याच्या हातावरचा स्पायडरमॅन आणि माझ्या हातावरचा स्पायडरमॅन त्याच्यामध्ये बघा
खूप फरक आहे, तरी पण तो मला खूप आवडला, कारण का माझ्या झिलान काढलेला आहे.
आणि त्याच्यानंतर मी ही अळूची पानं म्हणजे अळूवडी बनवायला घेतली. तर ही अळूची पानं आहेत ना माझ्या बहिणीची सासू आहे, कोकणात गेल्या होत्या त्या आणि त्यांनी कोकणातून ही पानं आणली होती. तर त्यांनी मला ती अळूची पानं दिली पाठवून म्हणजे अळूवडी करण्यासाठी. आणि हे सगळा मसाला आणि चिंचेचा कोळ ते सगळं घेऊन बसली होती. तरी पण ते पानं जेव्हा मी ते देठं कापत होती हाताला खूप भयंकर खाज येत होती, पण चव काय ती भारी होती त्या पानांच्या अळूवडीची. त्याच्यानंतर ही रताळी ना मी कुकरला लावून घेतली आणि ही रताळी आहे ना मी कोल्हापूरवरून घेऊन आलेली आणि खरंच इतके दिवस ती राहिली ना, हफ्ताभर तरी ती चा छान राहिली होती.
आणि गावची रताळी असल्यामुळे त्याला चव पण खूप भारी होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. Bye bye.